यांच्याकडे गेलेला आहे. राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह जे घड्याळ आहे ते अजित पवारांकडे गेलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने देखील निकालामध्ये या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच कितीही झालं तरी शरद पवार यांना हा मोठा धक्का देखील मानला जातोय. आज जितेंद्र आव्हाड म्हणतायत नव्या पक्ष नोंदणीसाठी शरद पवार गटानं अर्ज करावा. सात फेब्रुवारी संध्याकाळी सात पर्यंत अर्ज करण्याची मुदत असणार आहे. अन्यथा राज्यसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला अपक्ष दर्जा हा देण्यात येईल. नव्या पक्ष नोंदणीसाठी शरद पवार गटानं अर्ज करावा असा आयोगाच्या निकालानंतर आता पुढे काय करता येणार आहे ते आपण बघतो. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे देण्यात आलेलं आहे. यावर आपण बघितल्यात अनेकांच्या प्रतिक्रिया आहेत. राष्ट्रवादीमधून म्हणजे शरद पवार गटाकडनं आपण बघितलेलं आहे की अनेक संतप्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत की निवडणूक आयोग हे कठपुतळी आहे आणि अशा पद्धतीचा निर्णय जो येणार तो आम्हाला अपेक्षित होता, कारण हा निर्णय हा निर्णय नसून हे दबाव तंत्र, दबावात कुणाच्या तरी दबावामुळे हा निर्णय घेतला गेलेला आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की या निर्णयाच्या विरोधामध्ये आता आपण बघतोय हा पहिला फोटो अजित पवार गटाचा या निर्णयानंतर साम टीव्हीवर हा एक्सक्लुझिव्ह फोटो आपण बघतोय की नुकताच निवडणूक आयोगानं निकाल दिलेला आहे की राष्ट्रवादी हा पक्ष जो आहे तो अजित पवारांचा आहे, घड्याळ हे चिन्ह जे आहे ते अजित पवारांचं आहे आणि या निर्णयानंतर अजित पवारांच्या दिल्लीतल्या घरातल्या समोर आपण बघतोय हा पहिला फोटो ते त्यांच्या नेत्यांशी देवगिरी बंगल्यातला, मुंबई माफ करा मला, मुंबईतल्या देवगिरी बंगल्यातला हा फोटो आहे. हा पहिला फोटो साम टीव्हीवर तुम्ही बघताय, एक्सक्लुझिव्ह फोटो. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडल्या गेलेले आहेत. रुपाली, आपण बघतोय की निवडणूक आयोगानं निकाल दिला आहे, निवडणूक आयोगानं पक्ष चिन्ह हे अजित पवारांकडे दिलेलं आहे. आता राष्ट्रवादी याच्या पुढे अजित पवारांची असणार आहे आणि या निकालानंतरचा हा पहिला फोटो काय सांगतोय?
नक्कीच आपण पाहत आहोत की जशा पद्धतीने निवडणूक आयोगाचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानंतर खरं तर राष्ट्रवादीच्या संपूर्ण गटामध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. प्रत्येक आमदार, प्रत्येक नेता, प्रत्येक पदाधिकारी या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही घेतलेला निर्णय जो आहे तो योग्य आहे आणि ते पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. आपण आता पाहत आहोत की देवगिरीच्या आतमध्ये स्वतः अजित पवार जे आहेत ते सगळ्या नेत्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आपण पाहतो की मंचावरती प्रामुख्याने अजित पवार बोलताना पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला निंबाळकर असतील, बाबाराव आत्राम असतील किंवा मग हसन मुश्रीफ असतील, असे जे वरिष्ठ नेते आहेत ते खरं तर आतमध्ये बसल्याचं पाहायला मिळत आहे आणि समोर अनेक सगळे पदाधिकारी आहेत. खरं तर आजची जी बैठक आहे ती दर मंगळवारी होणारी, खरं तर आपण बघतो की आठवड्याची बैठक आहे, मात्र आज जशा पद्धतीने निवडणूक आयोगाचा निकाल लागलेला आहे आणि एकूण त्या बैठकीमध्ये आता सगळ्यांचा आनंद देखील द्विगुणित झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता आपण पाहतो की जशा पद्धतीने अजित पवार सगळ्यांना मार्गदर्शन करत आहेत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा असेल किंवा मग विधानसभा असेल, या अनुषंगाने आता पुन्हा एकदा जोमाने खरं तर तयारीला लागा अशा पद्धतीच्या सूचना खरं तर अजित पवार यांच्याकडून दिल्या जात आहेत. कारण की आता चिन्ह जे आहे पक्षाचं ते आता अधिकृतपणे जे आहे ते अजित पवार गटाला मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक जी आहे ती अजित पवारांसाठी खास करून अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि फायद्याची देखील ठरणार आहे. कारण की आपण
निश्चित निश्चित एकूणच अजित पवार यांच्या दृष्टीनं ही आता येणारा काळ जो आहे तो फायदेशीर ठरू शकणार आहे. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय हा फोटो, हा मुंबईतल्या अजित पवारांच्या बंगल्याच्या आवारातला हा फोटो, पहिलाच फोटो या निकालानंतरचा आणि निश्चितच सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण, एक विश्वासाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय.